स्वागत आहे. आणि बालगंधर्व परिवार ट्रस्ट महाराष्ट्र, आमच्या या परिवार ट्रस्टचे आता या क्षणाला संपूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ 1400 सभासद आहेत. अशी ही कलाकारांची एकमेव संघटना आहे की जिच्यामध्ये कलाकारांच्या आईवडिलांचा तर विचार कोणीच करत नाही, तो आम्ही करत आहोत, कारण त्यांच्यामुळे हे क्षण आम्हाला पाहायला मिळतात. त्याचबरोबर कलाकारांच्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचं काम बालगंधर्व परिवार सातत्याने करत असतो. कलाकारांच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचं काम आमचे अध्यक्ष आदरणीय मेघराजराजे भोसले हे कायम करत असतात. तेव्हा आलेल्या प्रत्येक आईचं, प्रत्येक वडिलांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या घरातील प्रत्येक नातेवाईकाचा सुद्धा आम्ही मनापासून आई वडिलांचा आशीर्वाद असतो. त्या आई वडिलांना हे फक्त माहिती आहे की माझ्या लेकराला समोरच्या जो राहतोय त्याला काय केल्यानंतर काय वाटणार आहे, कसं बरं वाटणार आहे, तर त्याच्या काळात तुमच्या काळात नक्की आलेल्या प्रत्येकाचं मनापासून स्वागत करतो. काही वेळामध्ये आमचे सर्व मान्यवर पाहुणे या ठिकाणी आतमध्ये आलेले आहेत.
बाहेर काढायला.
त्यांचं आदरणीय उमेश जगदीश जोशी सर स्वतः गायक आहेत, नृत्य कलाकार आहेत आणि भविष्यवेत्ता आहेत, वास्तुविशारद आहेत. उमेश जगदीश जोशी सर यांच्या मातोश्री ज्योत्स्ना उर्फ श्यामल जगदीश जोशी या स्वतः गीतकार आहेत, गायिका आहेत, साहित्यिक आहेत, लेखिका आहेत. आदरणीय यांना विनंती करतो, आपण कृपया आपला सन्मान घेण्यासाठी यायचं आहे. जोशी गुरुजी, आपलं एक अतिशय महत्वाचं नाव म्हणजे बॅक स्टेजचे कलाकार जे पडद्याच्या मागे असतात त्यांना कुणीच ओळखत नाही, परंतु खऱ्या अर्थानं रंगभूमीच्या सौंदर्याचं ते काम करतात आणि त्या कार्यक्रमाचं वैभव प्राप्त करून देण्याचं काम करतात. ते म्हणजे नेपथ्यकार, पडद्यामागील कलाकार श्री संतोष सुरेश गायकवाड. संतोष भाऊ आणि सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्याला फोटोज मिळतील, शूटिंग सुद्धा चांगली आहे, त्यामुळे ते सुद्धा मिळणार आहे, काळजी करू नका. हा अतिशय महत्वाचा फोटो असतो आपल्या जीवनातला. आपण कितीही सेलिब्रिटींबरोबर फोटो काढले तरी मला वाटतंय आपल्या जीवनातले खरे सेलिब्रिटी आई आणि वडील आहेत. टाळ्या तुमच्या कमी पडतायत. मला जे